फुलंब्री मतदारसंघात हवा कोणाची या MCN न्यूजच्या खास शोमध्ये फुलंब्री मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचा कौल कोणाकडे आहे, जनतेच्या मनातला आमदार कोण आहे, फर्स्ट टाईम वोटरची कोणाला पसंती याबाबत MCN न्यूजने प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहे. बघूयात.
फुलंब्री विधानसभेच्या निवडणुका ऐन दोन दिवसावर येऊन ठेपल्या असताना फुलंब्री विधानसभेचा नवीन आमदार कोण आणि जनता यावेळेला कोणाला कौल देणार हे आता आपण सर्वसामान्य जनतेच्या मनातला आमदार कोण हे यांच्याकडूनच जाणून घेऊया. आमदार बाबा आमदार कोण बाई?
बाई अनुराधाबाई.
का बरं?
का कर्तव्य चांगलं आहे.
काय केलं त्यांनी आतापर्यंत मतदारसंघात?
कामं केले आमच्या गावात, रोड केले, हे केले, ते केले.
मग यावेळेला आमदार त्याच का?
हो.
नक्की
नक्की.
कोण होणार यावेळेला विधानसभेचा फुलंब्री विधानसभेत?
अन अनुराधाताई चव्हाण आमदार होणार, कारण त्यांनी जे विकासाची भरपूर कामे केलेली आहे गावात. पुढे म्हणजे अ, हे अ, गरिबासाठी कधी जेव्हा फोन केला तेव्हा ते हजर होतात आणि विकासाची भरपूर कामं त्यांच्या हातून झाले. रोडचे कामं झाले, अ, पुलाचे कामं झाले, हे खोलीकरणाचे कामं त्यांनी केलेले आहे. त्याच्यामुळे त्याच आमदार होणार.
विधानसभेचा नवीन आमदार कोण होणार?
अनुराधा चव्हाण.
का?
कामच तसे त्यांचे.
काय काम केले?
अरे इथं एक गड्डा पडलं होतं तर कल्याण काळाला म्हणलं ते उद्या भाऊ एका रोजात बुजलं त्यानं बाईनं गड्डे हे वाटून कमळ उद्या जातो रोड केले, मूर्त्या केल्या वर सोनगिरीवर, म्हणजे गावात गट्टू बसले, खोलीकरण केलं. बाईचे भरपूर काम आहे ना भाऊ. कधी आपली लेखबाळच आहे ती.
अच्छा, म्हणजे नक्की निवडून देणार तुम्ही आता?
हा वा वा शंभर टक्के. मग काय चोरा मागे त्या भाऊ.
फुलंब्री विधानसभेच्या निवडणुका ऐन दोन दिवसावर येऊन ठेपल्या आहेत, कोणाला मतदान करणार यावेळेला?
आता आमच्या गावामध्ये आमच्या समजा परिसरातल्या ताईलाच आमचं गाव पूर्ण शंभर टक्के मतदान करणार आहे. कारण त्या वेळोवेळी आमच्या गावाला अडी अडचणीला सर्व जे सुखादुखाला आमच्या इथे त्या रेग्युलर येतात. त्याच्यामुळं कारण आमच्या गाव गावकऱ्यांना पूर्णपणे ठरवलेलं आहे की ताईला मतदान करणार आहे यावेळेस. कारण नानाच्या माध्यमातून, ताईच्या माध्यमातून आमच्या गावाचा सत्तर टक्के ते शंभर टक्के विकास झाला आणि राहिलेले कामं करण्यासाठी आम्ही भरपूर असं ताईला म फुल मतदान रूपी आशीर्वाद देणारे एवढं आम्हाला ठरवलेलं आहे त्यांनी.
निवडणूक काय आहे माहित आहे ना? आमदारकीच्या निवडणुका कधी निवडणूक?
हं. आता बुधवारची आहे, वीस तारखेची.
बुध वीस तारखेची.
हा.
कोणाला मतदान करणार आहे मग?
मग का आता मला काही सांगितलं नाही अजून कोणा.
कोण सांगतं तुम्हाला मतदान करायचं?
हो, सांगते ना, मा नातू सांगतो ना.
अच्छा, नातूच ऐकता तुम्ही मग?
हा.
नातू म्हणून कोणालाही मतदान करायचं करशाल का मग? तुमचा मतदानाचा अधिकार तुम्हाला माहित नाही का?
हा, मनाचं मनाला नाही करीत त्याच्या माग.
नाही, ते जे म्हणतील ती पूर्व दिशा.
हा.
मागच्या वेळेला कोणाला केलं होतं मतदान?
मागच्या वेळेला त्यानं सांगितलं होतं, त्यालाच केलं.
कोणाला केलं होतं मागच्या वेळेस?
ते लगेच त्याच्या हातानं करत्या, लगेच नेऊन हातात धरून नेत्या.
तुम्हाला घरी मतदान करायला आले नाही का यावेळेला अधिकारी लोक?
नाही.
मग आता मतदान तिथं जाऊन करणार तुम्ही?
तिथं जाऊन गाड्यामध्ये न्यात्यानं.
किती वर्ष वय आहे तुमचं आजी?
माझं वय गेलं ऐंशी वर्षाचं असं.
किती वेळेस मतदान केलं आतापर्यंत?
वा, आता जेव्हा तिथं जसं चालू आहे तसं करीतच राहतो, बंद नाही ठुलं.
मग कोणाच्या सांगितल्यावरूनच मतदान करता, स्वतःच्या मनानं मतदान नाही करत का?
नाही, स्वतःच्या मनानं नाही करत.
फुलंब्री विधानसभेच्या निवडणुका अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपल्या, यावेळेला कोणाला मतदान करणार?
मतदान आता जे विकास करेल ते त्याला बघून.
म्हणजे विकास करेल की विकास करणार याला?
नाही करणार याला.
अच्छा, नेमकं कोण विकास करणार?
करू त्याच्यावर विचार आता थोडा. विचार तर करावा.
आता अवघे दोन दिवस राहिले, अजून किती विचार करणार?
नाही नाही करता येईल ना, असं थोडी. विचार तर करावाच लागेल.
विचार करून मतदान करणार यावेळेला.
हो.
आतापर्यंत विचार करून मतदान नाही केलं का?
नाही, पक्षी बघून करत होतो.
अच्छा, यावेळेला काय बघून मतदान करणार?
विकासाला बघूनच.
विकासाला बघून मतदान करणार.
हो,
आतापर्यंत पक्षाला बघून मतदान केलं, काय मग पक्षाला बघून मतदान केल्यानंतर काय मिळालं तुम्हाला आतापर्यंत?
बरोबर. काहीच नाही मिळालं हातामध्ये, तर काय मिळणार? शेतकऱ्याचं काहीच नाही.
काय नेमकं शेतकऱ्याचे काय प्रश्न आहे?
शेतकऱ्याचे भरपूर प्रश्न आहे. वीज बिलाचं आहे, आणखी मालाला भाव कमी आहे. जो माल पिकवला तो लवकर विकत नाही.
का कारण?
कारण की आम्हाला आतापर्यंत समजा अं, लाडक्या बहिणीची समजा आम्हाला सुविधा म्हणजे आम्हाला ते महिन्याला ते पंधराशे रुपये मिळाले आणि परत अं, पीक विमा हे याचे पण समजा आम्हाला फायदे झाले. आणखी ते म्हणजे असं आहे का त्यांना आम्हाला आता तर हे काम त्यांनी समजा केलंच आहे, इथून पुढं पण ते आमच्यासाठी करतील हे आम्हाला अगोदर समजा माहिती आहे. पण मग जे आमच्यासाठी त्यांनी केलं, शाळेमध्ये कॅमेरे बसवले मुलींसाठी जिल्हा परिषदला, तिचे पण आम्हाला फायदा आमच्या मुलांना मुलींना. परत आणखीन गाव रस्ते पण व्यवस्थित केले आणि इथून पण आम्हाला अं, त्यांच्यापासून आहे ना भरपूर अपेक्षा आहे आणि त्याच येतील हे आम्हाला पण माहिती.
पण विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, यावेळेला कोणाला मतदान करणार?
हां, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचे कोण उमेदवार आहे
विलास केशवराव आवताडे त्यांना मतदान करणार.
त्यांना मतदान करणार? का मतदान करण्याचं कारण?
शेतमालाला भाव नाही. मागच्या सरकारनं सगळं वाटोळं केलं शेतकऱ्याचं आणि शेतकऱ्याचं वाटोळं केल्यामुळे आम्ही मागच्या सरकारवर नाराज आहे. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीला करणार आणि महाविकास आघाडी एक सरकार असं देऊ शकतं, शेतकऱ्याला तारू शकतं, बाकी दुसरं काही विचारू शकत.
विधानसभेच्या निवडणुका दोन दिवसावर येऊन ठेपल्या असताना जनतेच्या मनातला आमदार कोण म्हणून आपण?
रमेश भाऊ पवार. रमेश भाऊंना खूप कामं केलेले आहे फुलंब्री तालुक्यात. कोणतंही पद नसताना त्यांना या गणोरी, चौका, लाटसांगवी या पूर्ण सर्कलमध्ये भरपूर कामं केलेले आहेत, बत्तीचे, लाईटचे, ड्रेनेजचे. त्यामुळे आम्ही सर्व ओबीसी समाज रमेश भाऊच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे आणि ते विजय होतील आणि ते बी लीड न होतील.
बाबा, वय किती तुमचं?
आतापर्यंत किती वेळा मतदान केलं तुम्ही?
भरपूर केलेलं आहे, इतकी थोडी आठवण राहणार.
आता काही दिवसातच विधानसभेच्या निवडणूक आहेत, दोन दिवसावरती, कोणाला मतदान करणार?
ते कुकरलाच मतदान करणार, कारण का रमेश भाऊचे नाव ऐकूनच आम्ही आनंदित झालेलो, कारण मी त्या भागात फिरलेलो आहे ना, म्हटलं मेंढपाळ व्यवसाय मी फिरतो तिकडं आणि भरपूर वंजारी समाज होतो, बाकी याच्यामधून बरेचसे कामं केलेले आहे.
आमदार के इलेक्शन है दो दिन बाद, इस बार किसको मतदान करना है?
हाँ. अनुराधा चव्हाण.
कौन है वो?
अनुराधा चव्हाण.
अच्छा, क्या किया है उन्होंने अभी तक? मतदान करने का कारण क्या है उनको?
बहुत सारे काम करे उन्होंने.
ते उमेदवार किती उभे?
आता तुम्ही मतदान कोणाला करणार?
मी सत्तावीस ऐकलंय तू बे म्हणून.
मग तुम्ही सत्तावीस पैकी कोणाला मतदान करणार?
तर मला अनुराधा हिताईचं एक पॉम्पलेट मिळालं आणि तीन पक्षाचे मिळाले. सत्तावीसचे मिळाल्यावर मग विचार करून कोणाला मतदान करणार.
अच्छा, ठरवलेलं नाही सत्तावीस मधून?
सत्तावीस मधून सत्तावीस पूर्ण मिळाले मला की मग त्याच्यानंतर विचार करून का- कोणाला तरी करेल मात्र मत.
जो दिल पे दिल में है वो रख देंगे.
बटन बटन किसका दबाएंगे इस बार? किसको मतदान करना चाहिए?
ऐसे बोल के तो कोई करता ही नहीं ना.
नहीं नहीं, ऐसा क्यों नहीं बोल के करते?
नहीं, ऐसा थोड़ी है. अब जो दिल में है वो करेंगे ना, ऐसा थोड़ी है. अब ये आएगा, इसको बोलेंगे, इस पे करेंगे, वो बोलेंगे, ऐसा थोड़ी है. पर जिसको देने का उसको दे देंगे.
पक्के से ऐसा मतदान करना.
पक्के से, हाँ. ऐसा थोड़ी है.
मतदान तुम्हारा अधिकार है, मतदान.
जो जबान है वो जबान, ऐसा इसको बोलेंगे हाँ देंगे, उसको बोलेंगे हाँ देंगे, थोड़ी जमता.
काय दोन दिवसावर येऊन ठेपले आहेत आणि आता निवडणुकीची वेळ आलेली आहे, कोणाला मतदान करणार?
हा हा.
जनतेच्या मनातला आमदार कोण?
अनुराधा.
अच्छा, का बरं?
काही नाही, पहिले जिल्हा परिषदपासून आहे आमच्या
मग आतापर्यंत कोणाला मतदान केलेलं आहे तुम्ही?
कामं करेल भरपूर. हेच भाजप.
भाजपलाच मतदान. का बरं भाजपला मतदान करण्याचं कारण काय?
काय काही नाही, हेच कामं आता चालू आहे नरेंद्र मोदीचे, पंतप्रधान आहे त्याच्यामुळे.
म्हणजे विकासाच्या कामावर तुम्ही मतदान करणार असं म्हणायचं आहे तुम्हाला?
विकासाची कामं. हा हा.
नरेंद्र मोदींनी विकास केला असं मान्य आहे तुम्हाला?
केला ना.
राधाताईलाच करणार.
का बरं?
कारण ते आमच्या गावाचे एक अ, आदर्श महिला आहे आणि आमच्या गावाचं ते आमच्या गावाचे हेच जास्त मोठं आम्हाला भाग्य आहे की ते आमच्या गावात आम्हाला असं अ, हे नेतृत्व लाभलंय. त्याच्यामुळे आम्ही मेन म्हणजे आधी त्यांनाच मतदान करणार आहे.
आदर्श किनगाव म्हणून ओळखलं जातं किनगावला, काय नेमकं आदर्श म्हणून काय नेमकं?
आदर्श म्हणजे त्यांनी खूप अ, पाण्याचं पाणी कसं अडवायचं, शेती कशी सुपीक करायची, परत बंधारे, शेतीचे बंधारे, खूप कामं केले, चाऱ्या वगैरे, हम्म, वृक्ष झाडं लावले खूप त्यांनी.
म्हणून त्यांना मतदान करणार?
नाही, तसं नाही, ते आदर्श गावाचे नियम सांगितले मी तुम्हाला. मतदान ते आमच्या गावचे म्हणून मतदान करायचं आम्हाला.
अभी आमदारकी के चुनाव आने वाले हैं, पता है क्या आपको?
नहीं बोले ना वो.
हाँ.
कब आने वाले हैं?
<laughs> अब बुध के दिन है ना सर?
बुध के दिन बीस तारीख को चुनाव आने वाले हैं.
हाँ.
किसको मतदान करना है फिर इस बार?
<laughs> मैं क्या बोलूं बाबा?
कैसा बोलू बोले तो आपको मतदान करना है ना?
<laughs>
करना नहीं है कि इस बार मतदान?
मैं बोलती नहीं है, जो बोले वो करेंगे हम वहाँ लोग.
अच्छा, फिर मतदान करना है कि नहीं करना है फिर?
हाँ, करना है ना, करेंगे नहीं तो कैसा?
पिछली बार किसको किया था?
क्या ध्यान में का है अभी इतना लगे?
ऐसा कैसा ध्यान में नहीं रहता?
नहीं, ध्यान में नहीं रहता.
फिर इस बार किसको मतदान करने का है?
अब वहाँ जो आदमी जो बोलेंगे वो करेंगे ना.
कौन से आदमी बोलेंगे? तुम्हारे दिल से नहीं करेंगे?
अब सब तुम तुम ही रहेंगे ना लोग वहाँ कोई भी पंचायत वाले कौन कौन है तो.
नहीं नहीं, हम काय को रहेंगे वहाँ पे? नहीं नहीं, तुम्हारे दिल से मतदान करेंगे ना, मतदान का अधिकार तुम्हारा है.
हाँ, <laughs> मैं क्या बोलूँ अब.
तर सु सुजलाम सुफलाम झाले आमचं एकदम गाव. आदर्श गाव झाले, रस्ते चांगले झाले, परत पाण्याची समस्या ना मिटलेले. आजूबाजूचे जे तर हे गावचं सोडा, पण आजूबाजूचा परिसरसुद्धा सुफलाम सुफलाम झालेला आहे.
काँग्रेसला कोणाला? विलास आवताडे मतदान करणार. का मतदान करणार?
कामं पहिल्यापासून काही ना कामं केली.
अच्छा, पण पहिले पदावर नव्हते ते कोणत्याच.
हे मग त्यांची बोर्डिंग वाढल्यापासून
अच्छा, आपल्या काय किनगावमध्ये काय कामं केलेली त्यांनी आतापर्यंत?
गावामध्ये काम केलं, काम
अच्छा, पहिले कामं झालेले आहे काँग्रेसची इथं. का
कामं केले, आमच्या गावचा विकास केला त्यानं.
तुम्ही कोणाला करणार मतदान? तुम्ही कोणाला करणार? काय केलं गावासाठी?
गावासाठी त्यानं भरपूर विकास केला, पाटबंधारे केले, गट्टे केले, सगळी आमच्या गावाची सुधारणा केली, स्वच्छता केली, सगळे कामं केले त्यानं.
तारखेला मतदान होणार आहे, कोणाला मतदान करणार आपण?
आम्ही पंजाला करणार.
अच्छा, कारण काय पंजाला मतदान करण्याचं?
आता आमचं ब- पहिल्यापासूनच प- पंजाब हे करते, त्यांची ध्येय धोरणं आम्हाला पटतात. शेतकऱ्याविषयीचे काही धोरणं ते
शेतकऱ्याविषयीची काय योजना समजा थोडं सविस्तर सांगू शकता का?
आता कर्जमाफी जास्त समजा कर्जमाफी काही नाही.
अजून काय?
आता आतापर्यंत बरेच कामं केले, आता नवीनच लागत होते.
पंजाचा कोण उमेदवार आहे इकडे आपल्या फुलंब्री विधानसभेला? सांगा ना. पहिलं मतदान कोणाला करणार?
माझं पहिलं मतदान अनुराधाताई यांना करणार आहे मी.
का बरं, का मतदान करणार त्यांना?
कारण त्यांनी आदर्श अ, गावाला आदर्श गाव किनगाव या म्हणून अ, नाव दिलेलं आहे. शाळेसाठी सी सी टी व्ही कॅमेरासुद्धा दिलेले आहे. त्यामुळे
गावात आणि
अ, रोड अ, रोडसाठी पण त्यांनी मदत केलेली आहे. रस्ते, जलसंधारणाचे कामं त्यांनी अ, केलेले, ज्या बायकांना लांबून अ, पाणी आणावं लागत होतं, त्यांच्यासाठी पण आता सु सुविधा उपलब्ध झालेल्या आहे. घरापर्यंत पाणी अ, पोहोचवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे.
आम्ही महाविकास आघाडीला पंजाला मतदान करणार.
कारण
कारण युवकांची बेरोजगारी, दुसरा प्रश्न अं, शेतकऱ्याचे झालेले हाल. दोन हजार चौदाला चार हजार सोयाबीन होती साहेब, आजही सोयाबीनचे भाव चारच हजार आहे. तेव्हा डी ए पीची बॅग सातशे रुपयाला होती, आज डी ए पीची बॅग सतराशे रुपयाला झालेली आहे.
जे मालाचे भाव आमच्या शेतकऱ्याचे मालाचे भाव जिथले तिथेच आहे दोन हजार चौदाचे दहा वर्षाच्या कम्पॅरिझनमध्ये. आणि आज तुम्ही खताचे भाव घ्या, तुम्ही त्याला गोड तेलाचे भाव, आता म्हणता लाडकी बहीण दिली, लाडकी बहीण दिली. अरे लाडकी बहीण दिली, तुम्ही सहाशे रुपये गोड तेलाचे कॅनी मागं वाढवले. डायरेक्ट एका महिन्यात एका कॅनी मागं सहाशे रुपये वाढले. काय लाडकी बहीण दिली, काय लाडकी लाडकी बहीण दिली? कपड्याचे भाव काय आहे? आता दिवाळीला एक दिवस खरेदीला गेलो, अरे आमच्यासारखी दिवाळी करू नाही शकत शेतकरी लोक, कारण परिस्थिती फार बिकट झालेली आहे. यांनी दहा वर्ष नुसतं टक्केवारी, लुटारू लोक. आता समोरचा उमेदवार झाला नाना पटोले साहेबांनी काल परवा एक नाना पटोले साहेबांची मुलाखत होती की बुवा आम्ही ज्या अतुल चव्हाण विरोधात चार हजार कोटी रुपयाचा भ- भ्रष्टाचार केला म्हणून त्याची माहितीचे कागद पुरावे सगळे सरकारकडे दिले आणि सरकारने त्यांची चौकशी करण्यात सोडून दिलं आणि त्यांच्या घरच्याला इकडे फुलंब्री मतदारसंघात तिकीट दिलं. या असे मुद्दे, अशा भ्रष्टाचारी लोकांना त्यांनी मैदानात उतरवलं. म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे आज शेतकऱ्याची. म्हणजे शेतकऱ्याचं लयच वाईट केलं. त्याच्यानंतर सगळ्यात म महत्त्वाचा मुद्दा आरक्षणाचा मुद्दा आहे. अरे जरांगे पाटलासारख्या माणसाला यांनी व- वाशीतून परत केलं, त्यांच्या हातावर तुरी दिल्यासारखं काम केलं. असं करायला नाही पाहिजे होतं त्यांनी. समाजासोबत खेळवण केलं. अरे आमच्या आया बहिणीवर लाठी काठ्या घातल्या फडणवीसना. तुम्ही म्हणता काहून नाही करायचं त्याला? अरे लय मुद्दे बोलायला गेलं तर अख्खा दिवस पुरणार नाही साहेब.
ताईंना.
ताईंना मतदान करण्याचं कारण काय?
कारण की त्यांनी आज आज त्या महिलांसाठी एवढ्या लढत आहे. महिलांसाठी त्यांनी भरपूर कामं केले, मुलींसाठी सुविधा केल्या त्यांनी. भरपूर कामं व्यवस्थित केलेली आहे ताईंनी. बद्दल गावाबद्दल गट्टे केले, पाणी भरपूर ठिकाणी अडवलं, खोलीकरण केलं.
गावामध्ये काय केलंय त्यांनी नेमकं? निवडणूक आता दोन दिवसावर आहे बाबा. किती वर्ष वय आहे तुमचं?
बाकी
किती वेळेला मतदान केलं आतापर्यंत?
काही बारे केलं, इलेक्शन झालं तेव्हापासून मतदान करतो.
बरं, मागच्या वेळेला कोणाला मतदान केलं होतं?
मी भाजपचा माणूस आहे, शंभर टक्के.
मग आता यावेळेला मतदान कोणाला करणार?
बाईला करणार.
पहिलं मतदान करणार का? मतदान करणार पहिलं?
बाईनं कामं केले आमच्या तिकडे, सडकाचे कामं केली, रामबाबाच्या तिकडे मूर्ती आणून दिल्या, आणखीन माझ्या ध्यानात नाही, बरेच कामं केली.
अच्छा, काय काम केले?
चव्हाण.
यांना मतदान करणार का? बरं मतदान करण्याचं कारण काय?
आता गावचं आहे ना आमचं.
अच्छा, गावचं आहे म्हणून मतदान करायचं का?
हा, मग भरपूर आता गाठी पाणी वाहून राहिली ते अठरा किलोमीटर पाणी आहे आमचं.
गावात काही कामं केले का त्यांनी? काय कामं केले? अच्छा, अजून?
अजून मंदिर बांधलं, शा शाळा आहे, हे पंचायतचं बांध हे बांधलं,
मंगल कार्यालय. मंगल कार्यालय.
मंगल कार्य बांधलं.
म्हणजे गावात विकासाची कामं केली त्यांनी.
विकासाचे काम भरपूर. प दोन पंचवार्षिक, तिसरं पंचवार्षिक लागला.
अच्छा, मग त्यांनाच मतदान करणार यावेळेला.
हो.
त्यांनी काम केलं म्हणून मतदान करणार.
कामं करून आम्हाला आमची बाई खुदच ना आम्हाला म्हणजे करणं म्हणजे काय, बाहेर जाऊन बाहेरचे काय आमच्या आमचा आमचा हात आम्ही आमचा धरतो, दुसऱ्याचा काय धरायला लावायचं?
बर.
योग त्याचे योग नशीब योग.
वेळ दोन दिवसावर येऊन ठेपले असताना यावेळेला आपण जन- जनतेतून जाणून कारण
हिशोबाने. कारण अं, त्यांच्या इकडं दूरदृष्टी आहे. आणि <clears throat> त्या जेव्हापासून अं, आमच्या <clears throat> Ganori सरकारमध्ये जिल्हा परिषद मेंबर राहिल्या, त्यांच्याकडे साधारणला साधारण माणूस गेला, एकदम जर का फाटके कपडे घालून गेला, त्याची काय अडचण आहे, त्याची समस्या काय आहे, तो पण ते जात वगैरे जात धर्म पंथ काही पाहणार नाही. त्याच्याकडे काय होईल, फुल नाही फुलाची पाकळी त्याला मदत करून त्याचं काय असेल, संसारिक असेल किंवा प्रापंचिक काय व्यावसायिक काय अडचण असेल ती सोडवायला तत्पर आहे. त्यांना त्या जनत्या समोरच्याकडून काही स्वार्थ लागत नाही. त्या त्याचे मन स्वतःपणे त्यांना त्या शंकेचं निरसन करतात.
किसको मतदान करना है? क्यों? फिर आमदार ताईच होने वाले हैं क्या अभी? निवडणुका दोन दिवसात होणार आहे, कोणाला मतदान करणार बाबा?
ताईला.
का का मतदान करणार?
ते आमच्या जवळची आहे, कामं करणारी, कामं केली.
कामं केलेत आतापर्यंत, मग नक्की मतदान ताईला करणार?
हा हा न ताईलाच करणार.